आज या ठिकाणी श्री क्षेत्र आणे येथील सद्गुरू श्री रंगनाथ स्वामी महाराज यांच्या आरतीचं औचित्य साधून आपल्या पूर्व भागातील युवा नेते पैलवान पंकज भाऊ कणसे या ठिकाणी आवर्जून आले. पंकज भाऊ हे पाणीदार माणूस आहे, त्याचं कारण मागील वर्षी सुद्धा पठार भागावर अतिशय पाण्याची टंचाई होती आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी वाढदिवसाचा इतर खर्च टाळून पठार भागाला आणि आणि परिसराला वीस हजार लिटरचा टँकर दररोज ज्या काही फेऱ्या होतील तेवढ्या सर्व फेऱ्या सर्व भागामध्ये जिथं गरज आहे त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी सुरू केला. आणि याही वर्षी दोन दिवसापूर्वीच पंकज भाऊंचा वाढदिवस झाला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी अतिशय मोठा आपल्याला दोन ध्वज या ठिकाणी भगवे ध्वज आपण जो धर्मध्वज उभा केलाय त्याच्यासाठी या ठिकाणी देणगी देऊन ते गेले. त्या दिवशी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत. परंतु आज पुन्हा एकदा या गुरुवारचा आणि स्वामींच्या महाआरतीचं औचित्य साधून त्यांनी आज या ठिकाणी ते आणे आणि परिसरासाठी पुन्हा एकदा टँकर ते आज सुरू करत आहेत. पंकज भाऊ, श्रीरंगनाथ स्वामी महाराजांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि पठार भाग हा कायम पाण्यापासून वंचित आहे, पाण्यासाठी आम्ही अनेक दिवस भांडत आहोत. मला अतिशय आनंद वाटतो सांगायला की विद्यमान आमदार आमदार शरददादा सोनवणे जेव्हा निवडून आले त्यांच्या प्रचारामध्ये आमचे श्रीरंगनाथ स्वामी महाराज देवस्थानचे खजिनदार श्रीरंगनाथ आहेर, त्याच्यानंतर पंकज भाऊ यांनी विशेष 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 त्यांनी कार्य केलेलं आहे. फार स्वतःला झोकून देऊन पैशाची, वेळेची, काळेची पर्वा न करता आणि सर्व गावाने, पठार परिसराने आदरणीय आमदारांना आपला माणूस म्हणून मतदान केलं. आणि यापूर्वी जेव्हा ते आमदार होते त्यावेळेस या भागामध्ये अतिशय रस्त्यांची कामं असतील, पाणी अडवण्याचं काम असेल झालेलं आहे. आणि परवाच आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब चिल्लेवाडीच्या धरणाचे जी पाईपलाईन आलेली कोळवडी कोळ कोलवाडी येथे पाणीपूजन होतं आणि त्या दिवशी मी पत्र घेऊन पठार विकास संस्थेच्या माध्यमातून पत्र देण्यासाठी आम्ही रंगनाथ डायर असतील, तुषार सर असतील, आम्ही गेलो होतो. आणि त्या दिवशी शिंदेवाडीचे सरपंच <clears throat> Laxmanji Shinde बरोबर होते, ते साक्षीदार आहेत. आमदार साहेबांना मी तिथं घुसून पत्र दिलं, म्हणलं की तुम्ही निवडणुकीच्या काळात आश्वासन दिलेलं आहे आणि सर्वांनीच आश्वासन दिलेलं आहे, पण आमची आश्वासन पूर्ती ही फक्त तुमच्याकडून होऊ शकते. आणि पंकज भाऊ, मी तुम्हाला सांगतो की आमदार जरी असले त्यांना तालुक्याचं काम आहे, परंतु तुम्ही तुम्ही याचा पाठपुरावा करायचा आहे. परवा तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तेच सांगितलं, आजही सांगतो, पाणी आणायला येणं अशक्य नाही, कारण पाण्याचं नियोजन आता फेरजल नियोजनामध्ये होत आहे. पारनेरला पाणी द्यायचं असं विखे विखे पाटलांचं मत आहे, परंतु आमदार साहेबांनी त्या दिवशी जाहीर सांगितलं निवेदन दिल्यानंतर निवेदन निवेदन हातात देताना की माझ्या जुन्नर तालुक्यातील हा पठार भाग कायम दुर्लक्षित राहिलेला आहे आणि आणे आणि पंचक्रोशीला आण्याची जी गावं आहे तिथं नाव असेल, शिंदेवाडी असेल, पेमदरा असेल, या सर्व गावांना आनंदवाडी असेल, सर्व गावांना पाणी दिलं पाहिजे. पारनेरला पाणी न्या, परंतु पहिलं पाणी आणे भागाला आणि आणि पठार भागाला द्या आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं हा भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. पंकज भाऊ, मी आपल्याला या, या निमित्तानं सांगू इच्छितो की पठार भागाची सर्व जनता तुमच्या पाठीशी कायम उभी राहील, परंतु तुम्ही हा पाण्याचा प्रश्न जसा आता टँकरने सोडताय तर कायमस्वरूपी उपसा जल सिंचन योजनेचे इथं पाणी आलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर राहावं. आमदार साहेब तर प्रयत्न करतच आहेत, त्यांनी शब्द दिलेला आहे आणि जनता कायम आपल्या या कामाचं नोंद आपल्याकडे ठेवील. आणि आपण सर्व पठारवासियांनी सुद्धा यापुढे ध्यानात ठेवलं पाहिजे की पाणी प्रश्नासाठी आपण कुठलंही राजकारण न करता सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी काम केलं पाहिजे. या आता योगायोग असा आहे की माजी आमदार, आजी आमदार किंवा सर्व आता युती सरकारमध्ये आहेत, त्याच्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे आणि ही अडचण सुटायला निश्चितपणे आपल्याला काही अडचण येणार नाही असं मला म्हणून वाटतं. आणि आपल्या सर्वांच्या पाठीशी श्री रंगनाथ स्वामी महाराजांचा आशीर्वाद कायम राहणार आहे. त्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या बरोबर राहतील, पठारवासी जनतेच्या राहतील. एवढं बोलून पुनश्च एकदा मी आपले धन्यवाद आपणाला धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या पवित्र पावन भूमीमध्ये आज या ठिकाणी महाआरतीच्या योगाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्व एकत्रित प्रत्येक आठवड्याला या ठिकाणी जमतो, परंतु आज विशेष करून आज या ठिकाणी महाआरतीचा योग या ठिकाणी साधून आला. याचं कारणही अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी हा योग साधून येताना या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि त्याचप्रमाणे युवा नेतृत्व या ठिकाणी कणसेभाऊ या ठिकाणी आलेले. आता कणसेभाऊ आले याच्या मागचं पाठीमागचं कारण काय, आत्ताच अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी सांगितलेले पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं ते पाण्याचा टँकरच या ठिकाणी घेऊन आले. मागल्या वर्षी सुद्धा त्यांनी भरपूर असं योगदान दिले की ते अगदी वाखाणण्याजोगं आहे. आणि वाखाणण्याजोगं असताना हा जो पाणी प्रश्न आहे आणि हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अध्यक्ष साहेबांनी जसं सांगितलं, आमचा तुम्ही टँकर घेऊन येण्यापेक्षा आमच्या पठार भागाला उपसा सिंचन मार्फत जे पाणी येईल ते लवकरात लवकर कसं होईल याची दक्षता खऱ्या अर्थानं घ्या, जेणेकरून सुजलाम आणि सुफलाम आपला पठार भाग होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि पंकज भाऊ निश्चितपणानं आमदारांच्या सोबत राहून या ठिकाणी निश्चितपणानं तो प्रश्न मार्गी लावतील आणि फेर सर्वेक्षण ज्या वेळेला झाले आणि त्या माध्यमातूनच हा मार्ग निश्चितपणानं पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि याचप्रमाणे हा जो पाण्याचा टँकर आला याचा प्रथमतः आपण जलपूजन या ठिकाणी करतोय, हा शुभारंभ करतोय. अनेक गाव नव्हे तर आपल्या संपूर्ण वाड्या वस्त्या, नळवणी असेल, शिंदेवाडी असेल, पेमदरा असेल, कारेवाडी, वरोंडी, भोसलेवाडी सर्वांचा या ठिकाणी हा प्रश्न निश्चितपणानं पंकज भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागतोय. शासनाचाही या ठिकाणी उपक्रम चालू आहे, टँकर चालू आहेत, पण त्यांच्या माध्यमातून एक जनहितार्थ त्यांनी हा मागल्या वर्षा मागील वर्षी चालू होता आणि याही वर्षी चालू केलेला आहे. पंकज भाऊंना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. पुढील भावी वाटचालीस मी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा स्वामींच्या या प्रांगणामध्ये देतो आणि अशीच सेवा या ठिकाणी त्यांच्या हातून घडो अशी सद्भावना या
पुढील वाट पुढील वाटचालीसाठी वाटचालीसाठी म्हणजे नेमकं काय? पुढील वाटचाल नेमकी काय?
म्हणजे अशा भवितव्याच्या सार्वजनिक कार्यामध्ये राजकीय याच्यामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, अशा प्रकारची सद्भावना या ठिकाणी स्वामींच्या मंदिरात
जे पंकज भाऊ, तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही सगळे तुमच्या सोबत.
सोबत राहू.
काय म्हणायचं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. आम्ही
काय म्हणायचंय?
आम्ही सह सहकार्याच्या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी सांगतोय की पंकज भाऊ, हा पंकज भाऊ, तुम्ही आम्ही तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या सोबत राहू.
पंकज भाऊ, तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या सोबत.
निश्चितपणानं अशा प्रकारची सद्भावना स्वामींच्या प्रांगणामध्ये ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
आरतीच्या निमित्तानं ज्यांचा दोन दिवसापूर्वी वाढदिवस आला ते आपल्या सर्वांचे युवा नेते पंकज भाऊ कणसे. गेल्या वर्षी साहेब अशीच दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या वर्षीचा दुष्काळ हा नोंद करण्याजवळ दुष्काळ होता. त्यावेळेस आणि असले पंचकृषी सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी पंकज भाऊकडे गेले आणि पंकज भाऊला विनंती केली की आणे पठारावर पाण्याची टंचाई आहे, तुम्ही काय करू शकता? साहेब आम्ही खरी परिस्थिती सांगतो, मी स्वतः टमाट्याची लागवड करणार होतो. मी पंकज भाऊकडे टँकर मागण्यासाठी गेलो. मी तीन हजार रुपयांनी त्यांचा टँकर घेणार होतो. त्यांनी मला एकच सांगितलं, आनंद आनंद शेठ टँकर मिळणार नाही, मला लोकांची सेवा करायची आणि तुम्ही फक्त सांगा का कुठं पाणी देऊ. मी मला आणे पठारावर पाणी द्या, ते साक्ष आहे त्या गोष्टीला. ते पदावर नसताना सुद्धा ते पदावर नसताना सुद्धा त्यांनी आमच्या पेमदाराला तीस लाख रुपयाचा निधी दिला. अशा प्रत्येक आण्यातही दिला, सगळीकडे दिला. जर ते पदावर आले तर शंभर टक्के पठारचा कायमचा पाण्याचा प्रश्न सोडवतील. आणि आता शरददादा हे आमदार आहे, सत्तेतले आमदार आहे आणि त्यांचे खंदे समर्थक म्हणून पंकज भाऊ काम करतात. पंकज भाऊला तुम्ही पठारचं युवा नेतृत्व म्हणता, शंभर टक्के पाण्याचा प्रश्न पंकज भाऊ मार्गी लावतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व ग्रामस्थांनी इथून पुढल्या काळामध्ये पंकज भाऊ जे काम करणार आहे, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये जे काम करणार आहे त्याच्या मागे सगळ्यांनी खंबीर राहावा. त्यांच्या आपल्याला जर कोणतं संकट आलं पाण्याचं, कोणतंही संकट येऊ, पंकज भाऊला आल रात्री फोन करा, पंकज भाऊ ते सोडवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री व्यक्त व्यक्त करतो आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.